भाऊने आणलेले. भाऊ किती वजे आणले भाऊ?
दोनशे पंधरा.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
निमगाव.
सिन्नर.
निमगाव सिन्नर.
दोनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे साठ रुपये कॅरेट वांगे, टू सिक्स झिरो, दोनशे साठ रुपये कॅरेट. दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा बारटोक वांगे माल पाहू शकता. काका तोडा किती आहे याचा मालाचा?
एक हप्त्याने सात दिवसांनी तोडायचं.
अच्छा, नाही किती तोडे झाले आतापर्यंत?
पाच तोडे झाले.
पाच. दोनशे नव्वद रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे दोनशे नव्वद रुपये कॅरेट. भरता वांगे दोनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल, दोनशे सत्तर रुपये कॅरेट. लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू सिक्स झिरो, दोनशे सत्तर रुपये कॅरेट वांगे. कोणती व्हेरायटी लांबडीची? संपदा.
संपत आहे, संपत.
किती कॅरेट आणले होते आज?
आज बावीस कॅरेट होते.
काय भाव घेतला?
दोनशे नव्वद रुपये.
दोनशे नव्वद रुपये कॅरेट. याच्यावरती पण भाव आहे का मालाला काही लांबडीमध्ये?
नाही, आता एवढंच पाहिलं मी.
अच्छा, दोनशे नव्वद रुपये कॅरेट. संपदा ना?
संपदा.
संपदा व्हेरायटी दोनशे नव्वद रुपये कॅरेट. धन्यवाद दादा. गावाचं नाव सांगा ना एकदा.
हिंगणवाडा.
तालुका नाशिक, जिल्हा नाशिक.
तालुका नाशिक.
धन्यवाद. दोनशे नव्वद. आजचे शिमला मिरचीचे भाव झालेले आहेत मित्रांनो, साडेतीनशे रुपयापासून ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट. चांगल्या मालाचे बाजारभाव.
हा.
का राकेश आहे?
नाही, राकेश नाही, ते काय जोर काय आहे बघ.
पंचगंगा दोनशे तीस दोनशे तीस रुपये कॅरेट.
हा, पंचगंगा.
किती तोडा आहे दादा मालाचा?
अं, चौथा पाचवा आहे.
चौथा पाचवा. किती भाव पा परवडत नाही हो या भावात?
नाही नाही, कसं काय पाहिजे?
किती भाव पाहिजे? को- को- कोणी म्हणते सहाशे पाहिजे, कोण
कमीत कमी तर ना बरं का, चारशे पाचशे जरी गेलं ना परवडतं बुवा असं.
चारशे पाचशे तरी, पाचशे तरी पाहिजे ते.
पाचशे तरी पाहिजे.
मजुरी आहे, परत याला काटे राहतात, पटापट तोडल्याने जात.
मजुरी आहे. पण त्या- त्याला चार हजार रुपये औषध आणलंय काल.
अच्छा,
मग ते औषध फवारायचे, मजुरी भानगडी सगळ्या गोष्टी.
आता ते चार हजाराचं औषध किती याला पुरणार आहे क्षेत्राला?
पाऊण एकर क्षेत्र
एका एका टायमाला?
एका टायमाला.
बरोबर. आणि परत दुसरी फवारणी केव्हा करायची आता?
त्या ती एक पाच दिवस पुढं.
पाच दिवसांनी. चार हजार गेले ते आता.
मग चार हजार रुपये खर्च येतो.
आणि दोनशे तीस रुपये कॅरेट गेलं, पंधरा किलो वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता.
हा ना.
माऊली गाव सांगा ना एकदा आपलं गाव.
हा, येवला तालुका सत्यगाव.
धन्यवाद. दोनशे पंच्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू नाईन फाईव्ह, दोनशे पंच्याण्णव रुपये कॅरेट, दोनशे पंच्याण्णव रुपये कॅरेट.
आजचे लाल वांग्यांचे बाजारभाव झालेले आहेत दीडशे रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट लाल वांगे, पंधरा ते अठरा किलो वजन. दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी गेलेली आहे. टू झिरो झिरो दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
सागर.
सागर आहे का?
हा.
दोनशे ऐंशी गेली.
नाही नाही, पाच जाळे चौदाशे.
हां बरोबर, तोच भाव पडतो ना, तोच भाव पडतो.
हा.
दोनशे ऐंशी रुपये कॅरेट सागर व्हेरायटी आहे. किती तोडा आहे? तोडा किती आहे?
तिसरा.
दुसरा. पण हे माल कसं काय थोडा डाग गिग हे कंपनी फॉल्ट हे वाऱ्याने घासलेलं आहे का?
कंपनी फॉल्ट हो. बियाणं खराब आहे. ते वारे ना कशी.
एकसारखा आकार नाही आला असं.
नाही नाही, बियाणंच खराब आहे.
दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. पाचशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. बरं, शाही नाही काही. पाचशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी पाचशे पंचवीस रुपये कॅरेट, पाचशे पंचवीस. पाचशे रुपये गेले नाही? पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. सागर आहे का दादा? पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता, सागर व्हेरायटी. आणि पाचशे नव्वद गेली. ही सागरच आहे. पाचशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, सागर काकडी फाईव्ह नाईन झिरो. पाण्यामुळे पडतात असे टाका. सहाशे वीस रुपये कॅरेट सागर व्हेरायटी काकडी माल पाहू शकता मित्रांनो. सहाशे वीस रुपये कॅरेट सागर काकडी, सागर व्हेरायटी सहाशे वीस रुपये कॅरेट.
पाहिजे दादा.
माऊली किती कॅरेट आणले होते आज?
आज चोवीस जाळे.
काय भाव गेली?
चारशे दहा रुपये.
जास्तीत जास्त भाव चारशे चाळीस,
चारशे चाळीस आहे. कापसे काप.
कमीत कमी भाव साडेतीनशे.
साडेतीनशे.
धन्यवाद दादा. चारशे दहा रुपये कॅरेट. दोनशे साठ रुपये कॅ कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. ही व्हेरायटी माहीत आहे का? व्हेरायटी कोणती आहे?
मराठी काय असं भाव करा आता काय.
माल बघा ना, माल जरट आहे, जरट निब्बर आहे माल.
हा, निभार नाही, कवळाचे.
तिकडं पावणे चारशे रुपये कॅरेट गेलं. माल दाखवतो तुम्हाला. दोनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थ्री झिरो फाईव्ह तीनशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कारले तीनशे पाच रुपये कॅरेट.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे पंच्याहत्तर रुपये, थ्री सेवन फाईव्ह, तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट कारले, तीनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. तीनशे सत्तर, तीनशे सत्तर गेला, तीनशे सत्तर. नागा व्हेरायटी दोडका पाचशे तीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पाचशे तीस रुपये कॅरेट दोडका नागा व्हेरायटी, पाचशे तीस रुपये कॅरेट. साडेपाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके एक मिनिट, पाचशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडके पाचशे पन्नास रुपये कॅरेट. थांबा थांबा जरा देखो, पाचशे पन्नास रुपये कॅरेट. दोनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू फोर झिरो, दोनशे चाळीस रुपये कॅरेट प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा दोनशे चाळीस रुपये कॅरेट. दोनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा टू सिक्स झिरो, दोनशे साठ रुपये कॅरेट. नमस्कार. दोनशे साठ. हा एकदम भारी गेला माऊली. कोणती व्हेरायटी होई? सम्राट. तीनशे पन्नास रुपये, तीनशे पन्नास गेला. एक नंबर भाव. मग बघा ना माल कसा आहे. तीनशे पन्नास रुपये कॅरेट, तीनशे पन्नास. ओके. सव्वाशे रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फ्लावर एकशे पंचवीस रुपये ओझं आहे. दादा पंधरा बावीस काही हे का? साठ साठ नव्याण्णव. काय भाव गेली? एकशे चाळीस. धन्यवाद माऊली. काय म्हणता बाकी? कोण आला? साठ नव्याण्णव व्हेरायटी दोनशे वीस रुपये ओझं भाऊ भाऊने आणलेले. भाऊ किती वजे आणले भाऊ?
तीनशे पंधरा.
कुठले माऊली? गाव कोणतं आपलं? सिन्नर.
निमगाव सिन्नर.
घेतली ना भाऊ? वीर आहे का दादा ही? वीर एकशे चाळीस रुपये कॅरेट फायनल भाव. कोबी बारा नग. साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. साडेतीनशे अशा प्रकारचा माल पाहू शकता. साडेतीनशे रुपये कॅरेट मित्रांनो टोमॅटो.